कुठेही एक ड्रायव्हर होता, त्याच्या डोक्यात एकच की ही गाडी कशी खड्ड्यात जाईल. मी त्याला एक दिवशी विचारलं, असं का करतोस तू? मालक जरा प्रॉफिट मध्ये आला पाहिजे. मालक गेला खड्ड्यात म्हणे, पैसेच देत नाही. अरे पैसे माग नाही, त्याची गाडी खड्ड्यात घालायची. दुर्बुद्धी. विठाला विठाला. ज्याच्यावर आपण जगतोय, ज्याच्यावर आपला परिवार चालतो, ज्याच्यावर उदरनिर्वाह होतो, त्याला देव माना, त्याला ईश्वर माना, ते पूजनीय माना, तिथून तुम्हाला प्रॉफिट होईल. ऑपरेशन करताय ना, पैसा गहू नये, पण जर किचकट ऑपरेशन एखाद्या डॉक्टरने केलं ना, ते समाधान पैशात मिळत नाही. एखादी किचकट केस जर सोडवली ना, पैसा गाऊ नये, पण मी विजयी झालो हा आनंद, बौद्धिक आनंद वेगळा आहे. किचकट प्रसंग आहेत आणि आपण त्या प्रसंगातून बाजूला निघालो, तो आनंद वेगळा आहे. आणि तिथं जवळची माणसं लागतात. नाही कळालं? हीच गीता आहे बरं काय, काय फार मोठी गीता नाही आहे. समोरच्या मोठमोठ्या योद्ध्याकडे पाहून अर्जुनाने कच खाल्ली होती. तुमच्या भाषेत सांगतोय काय, ऐन टायमाला आपण निवडणुकीला उभं राहायचं आणि जो उभं राहिलाय त्यानेच कच खायची. तोच म्हणायला लागला माझं काही खरं नाही, लोक म्हणतील याचं खरं नाही, याला याचं मग वाटोळं करून टाका. कच खाणं म्हणतात त्याला. ज्याच्या जीवावर महाभारत आहे, एक पक्ष आहे ज्याच्या जीवावर पांडवाचा, तो मुख्य माणूस बौद्धिक दृष्ट्या घायाळ होतो अर्जुन. आणि तो एवढा मोठा अर्जुन भिक्षा मागता भली, हे युद्ध सोडून द्यावं. माझा मुद्दा कळाला का तुम्हाला? हे युद्ध, भगवंताचा शब्द फार गोड आहे. जर तुला युद्ध सोडायचंच होतं तर अगोदर हा का म्हणला? सगळी इमारत उभी केली ना, ऐन टायमाला तू पाया काढून घेतोस, तू का म्हणला? नाही नाही महाराज, नातेवाईक आहेत, भावकी आहेत, सगळं सगळं दबाव आहेत. ज्ञानोबारायांचे शब्द आधीच काय ओळखीशी, अगोदर यांची ओळख नव्हती का? आजच युद्धामध्ये एकमेकाचे सोयरे झालात तुम्ही. निर्णय करत असताना अगोदर करा. तुमच्यावर 10 लोक आधारित आहेत, तुम्ही जर कच खाल्ली ना, वाटोळ होतं महाराज. म्हणून कधीही देशाचा पुढारी आणि घरातला मालक चांगला असेल तर शांती नांदते, शांती नांदते. तुम्ही सगळे भाग्यवान आहेत हो, भारतात जन्माला आलात. तुम्ही कधी कल्पना केली का की आता आज आपण एवढे मोठे लोक जेवलो, कीर्तनाला आलो आणि शांत रीतीने बसलो? युक्रेनच्या नशिबात आहे का? कल्पना केली? तुम्हाला या शांतीचं महत्व कळतंय? युक्रेनच्या नशिबात आहे? मला सकाळी एका वकिलाने फोन केला, महाराज अर्ज द्या, आपल्याला पोलीस लागणार आहे. म्हणलं कीर्तनाला आपल्या अंगावर कशाला घ्यायचं? म्हणलं नेमकं काय घ्यायचं? नाही एवढी मोठी पब्लिक आहे. म्हणलं कीर्तनासाठी येणारी पब्लिक आहे, प्रचारासाठी आलेली नाही, आणलेली नाही, आलेली आहे. युक्रेनमध्ये बघा महाराज, जगणं अवघड आहे. आता काय काही देशाचे नाव घेत नाही मी. गाझापट्टी बघा तुम्ही, भाकरी मिळत नाहीत महाराज. श्रीमंताच्या घरावर बॉम्ब पडलेले आहेत. आपण कण कण साठवून एक इमारत उभी करतो आणि रात्रीच त्याच्यावर बॉम्ब पडतो. कसं दुःख असेल त्यांच्या अंतःकरणाला. युक्रेनची लोक मरतात, लाश समोर दिसती. धर्माच्या नावाखाली अन्याय होतोय, राष्ट्राच्या नावाखाली अन्याय होतोय. आणि काही काही ते एवढे क्रॅक असतात ना, सगळे मेले तरी चालतील पण माझा अहंकार राहिला पाहिजेत. आशाच्या हाताखाली आणि आशाच्या काळात जन्माला येणं हे पाप आहे. जन्माला कधी यावं याला सुद्धा किंमत आहे हो. आमच्या अगोदरचे कीर्तनकार एवढे भाग्यवान नाही जेवढे आम्ही भाग्यवान आहेत. त्यांनी कष्ट केले, त्यांनी तपश्चर्या केली, त्यांचा फोटो सुद्धा नीट नाही आहेत. आणि अशा अशाचे कीर्तन युट्यूबला आलेले की ज्यांचे कीर्तन ऐकूच नाही. माझा मुद्दा आहे का, कीर्तनाच्या नावाखाली नेमकं काय सांगतात हे त्यांना पण कळत नाही. अहो तुम्हाला तर बोलू का, तमाशा चालत नाही हो, एवढे कीर्तन चालतात. ह्या कीर्तनाने त्यांना मात द्यावी, त्यांची दुकानं बंद करावेत, एवढे कीर्तन पुढे गेले. कशामुळे गेलेत? युट्यूबमुळं, सोशल माध्यमामुळं. आणि अशा काळात जे भाऊ असते त्यांचं कीर्तन आलं असतं महाराज युट्यूबला. बाबा असते त्यांचे शब्द आपल्याला, ज्यांच्या एका शब्दाने कल्याण होतं त्यांचे शब्द पाहिजेत. नेमका अशा काळामध्ये आपण आलोय जन्माला, त्यांचं बद्दल ऐकतोय आपण, त्यांचं श्रवण करतोय आणि एवढा मोठा सप्ताह करतोय. खुद्द ते असते आज त्यांना किती आनंद झाला असता की एवढे लोक.
नाही अजून कळणार तुम्हाला महाराज, टाळ्या वाजवू नका. 74 वर्षापूर्वी भगवान बाबांनी गड सोडला. दुःख आठवा, दुःख आठवा. काय भगवान गड आहे? एका डोंगरावर पाल ठोकली, त्याचं नाव भगवान गड आहे. आमच्या भाषेत सांगू तुम्हाला, इवलेसे रोप लाविले आणि हा त्याचा वेलू गेला, मोगरा फुलला. काय ताकद आली महाराज भगवानगडामध्ये. खरं म्हणजे मला बरेच लोक विचारतात, तुम्हाला लोक का बोलतात? म्हणलं मला बोलतच नाहीत, आकडे पाहून वाकडे होतात. माझं प्रॉब्लेम ज्ञानाचं नाहीये. जिल्हे मिळून सप्ते करतात, त्यांची जेवढी वर्गणी तेवढं एक ऊसतोड कामगाराचं गाव देतं. मला काल कीर्तनकार सांगत होता, महाराज आमचे सगळे मिळून 7-8 तालुके मिळून 1.5 कोटी जमा झाले, तुम्ही एका गावातून 2 कोटी घेऊन चाललेत, म्हणजे कसं सहन करायचं आम्ही? नाही कळालं अजून, अर्थ कळा. हे कोण म्हणते? कीर्तनकार. त्याच्यासाठी पहिला चरण आहे.
दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना,
चांगल्या माणसासाठी, जो स्वतःच चांगलं करतो त्याच्यासाठी अभंग आहेत. तुम्ही ज्ञानी आहात पण दुखी आहात दुर्बुद्धीमुळं. ज्ञान त्याला म्हणावं, आतला आत्मा शांत करतो. काय शब्द आहेत ज्ञानोबारायांचे. ज्ञान त्याला, तुमचं ज्ञान तुम्हाला दुखी करतं, तुम्ही काय लोकांना देत आहे? काय काय ज्ञानी लोकांचे चेहरे पाहिले ना, राक्षस बरे वाटतात. एवढ्या आठ्या असतात ना चेहऱ्यावर, जर बघितलं ना तर डोळ्यातून अंगार आल्यासारखं वाटतो महाराज. ज्ञानोबाराय म्हणतात दृष्टी कशी असली पाहिजेत समाजाकडे. बाबांची दृष्टी बघा फोटोमध्ये, एवढा मोठा फोटो केलाय, बघा दृष्टी कशी. ज्ञानोबाराय म्हणतात पेरोणी शेता जायचे. शेतकरी जेव्हा पेरून जातो कवळे कवळे कोंब उगवतात, त्या कवळ्या कोंबाकडे शेतकरी ज्या नजरेने पाहतो ती नजर तुमच्यावर पडली पाहिजे, त्याला संत म्हणतात.
आता काही लोक शेतकरी नाही आहेत, पूजा करणारे आहेत. ज्ञानोबा त्याच्यासाठी सुद्धा दृष्टांत ठेवतात. पूजोनी देव पाहिजे. देवाची पूजा केली, कपडे घातले, अलंकार केला. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, काय काही लोक मूर्ती मानत नाही, मूर्ती पूजा मानत नाही, त्याच्याबद्दल माझा वाद नाही बरं का. मूर्ती पूजा व्यक्तिगत असते. मी मगाशी सांगितलं, आपलं कर्म आहे ना, त्याच्यात आनंद शोधा. मूर्ती पूजा व्यक्तिगत आहे. जो मूर्ती पूजा करतो ना त्याच्याकडे पाहतोय मी किती बारकावे असतात. देवाचे कपडे शिवताना किती कलात्मक आहेत. हे फॅशन डिझायनरवाले काहीच नाही जेवढे कृष्णाचे कपडे बघितलेत कधी वृंदावनला जाऊन? छोटे छोटे कपडे असतात, त्याला बारीक बारीक चमकीले धारा लावलेल्या असतात, चमकी लावलेली असते. ती इतका सुंदर देव दिसतो. अरे ती दृष्टी पाहिजे तुम्हाला. नामदेव महाराजांना सांगतो, ते देव सजला ना, पुजोनी देव पाहिजे. तो सजलेल्या देवाकडे पहा, अनंत जन्मीचे विसरलो दुःख. हे भगवंताचं आहे का? फक्त तुझ्याकडे पाहायची इच्छा आहे, याला म्हणतात. मग नजरेमध्ये सुद्धा प्रेम पाहिजे. आणि ते येतं केव्हा? आत असलं तर येतं. आत वणवा पेटलेला आहे, दुःख झालेलं आहे आतून, तुमच्या तोंडातून चांगली वाक्य शक्यच नाही. म्हणून संतांची ज्ञानेश्वरी 700 वर्षामध्ये टिकली, याचं कारण ज्ञानेश्वरीमध्ये दम आहे. आपण आत्ताचे तो, आपला काय विषय आला त्याच्यामध्ये? आत्ताचे आपण 700 वर्ष जिथं भारत अशिक्षित होता, शब्द वाचता. आमच्या काळातली गोष्ट आहे, आमच्या बालपणामध्ये एखादं पत्र आलं ना तर जुन्या माणसाला जे शाळेतल्या पोरांना मस्का लावा लागायचा, तुला मी चॉकलेट देतो एवढं पत्र वाचून दाखव. स्वातंत्र्याच्या काळातला प्रश्न आहे, 60-65च्या काळातले जी लोक आहेत अजूनही त्यांना वाचता येत नाही. एक दिवशी आमचा नामदेव जो होता ना, पेपर घेऊन बसला होता. 86 वय आहेत, जेवढे सप्त्याचे लाकडे तेवढे त्याच्याकडे आहेत. आणि ते लाकडं पाहून लोक जळतात, हा भाग सोडून द्या. आणि तो पेपर घेऊन इथंच आहे काय, पेपर घेऊन बसला आणि उलटा धरला त्यांनी.